नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य गावरान कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्वाचा व्हिडिओ की आता आम्ही करणार तुमच्या गावरान कोंबड्यांची मार्केटिंग. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे. हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा व्हिडिओ आहे की आता आम्ही करणार तुमच्या गावरान कोंबड्यांची मार्केटिंग. मित्रांनो, तुम्ही कित्येक वेळा आम्हास विचारलं की सर असं काहीतरी करा की ज्यामुळे आमच्या समस्येचं समाधान निघेल. कित्येक व्हिडिओज गेले मित्रांनो, ज्या व्हिडिओच्या खाली कमेंट सेक्शन मध्ये एकच कमेंट येत होती, सर आम्ही तुम्ही म्हणाल तेवढं गावरान कोंबड्यांचं उत्पादन प्राप्त करून देऊ, पण आमच्या चॅनल या ठिकाणी मार्केटिंगच होत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये मी एक विडा उचलला आहे मित्रांनो. एक विचार या ठिकाणी केला की माझा गावरान कुक्कुटपालक बांधव जर पुन्हा व्यापाऱ्यांच्या तावडीत सापडला तर अतोनात त्याचं नुकसान होईल, अतोनात त्याचे हाल होतील. मग अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो मी एक विचार केला की आपल्यालाच काहीतरी करावं लागणार आहे. कारण आपण जर म्हणत बसलो की या ठिकाणी मार्केटिंग दुसरं कोण करणार, अहो दुसरं कोणी करणार नाही. मग अशा परिस्थितीमध्ये आज चांद्यापासून बांध्यापर्यंत आपण पोहोचलो आहोत आणि म्हणून आपलंच कर्तव्य आहे की या ठिकाणी आपल्यालाच मार्केटिंग करायला पाहिजे. असं म्हटल्या जातंय मित्रांनो की जो बोलतो त्याची माती विकते आणि जो बोलत नाही त्याचं सोनं सुद्धा त्या ठिकाणी विकत नाही. म्हणून इथून पुढे घाबरून जाऊ नका, तुमचा आवाज मी बनणार आहे, तुमच्या असणाऱ्या सर्व मालाला मार्केट मी उपलब्ध करून देणार आहे. या अंतर्गत मित्रांनो, तुमच्याकडे कितीही गावरान कोंबडीची अंडी असू द्यात, तुमच्याकडे कितीही गावरान कोंबड्यांची पिल्ला असू द्यात, तुमच्याकडे कितीही गावरान कोंबड्या आणि कोंबड्या असू द्यात, अजिबात चिंता बाळगायची गरज नाही. कारण इथून पुढे आपल्या सर्वांना मार्केटिंगमध्ये आम्ही मदत करणार आहोत. मग मार्केटिंगमध्ये मदत कशा पद्धतीनं केली जाणार आहे, तुमच्या मालाला मार्केट कशा पद्धतीनं उपलब्ध करून दिली जाणार आहे, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून आता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ पाहत असताना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा.
सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी आपलंच मानत राहणार. जर आपणही मला आपलं आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्यवाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटील या घंटील टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास वेळोवेळी या, या ठिकाणी मिळत राहील. तर बघा मित्रांनो, जगातील सर्वोत्कृष्ट व्यवसाय आहे मित्रांनो गावरान कुक्कुटपालनाचा. जगातील सर्वोत्तम कोंबडी म्हणजे गावरान कोंबडी, जी या मातीचं देणं लागते. परंतु मित्रांनो, जोपर्यंत माझा गावरान कुक्कुट पालक बांधव एकसंघ बनणार नाही तोपर्यंत व्यापारी त्याला लुटणार आणि विक्रीचा प्रश्न कधी सुटणार नाही. मग अशा परिस्थितीमध्ये मी अद्भुत विडा उचललाय मित्रांनो, की ज्या माध्यमातून आता चांद्यापासून बांध्यापर्यंत प्रत्येक कुक्कुटपालक बांधवाला या ठिकाणी उपलब्ध होणार मार्केट. यासाठी आपण काम कशा पद्धतीनं करणार याची रूपरेषा सांगणार आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, जोपर्यंत योग्य मार्गदर्शन मिळत नाही, जोपर्यंत अचूक माहिती मिळत नाही, तोपर्यंत कोणताही व्यवसाय यशस्वी होऊ शकत नाही. अहो, आपण महाभारतात बघितलं, पांडव तेव्हाच यशस्वी झाले जेव्हा वासुदेव त्यांच्या सोबत होते. जर वासुदेव नसते तर पांडव कधीही युद्ध जिंकू शकले नसते. अशा परिस्थितीमध्ये उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्याला योग्य माहितीची आवश्यकता आहे, आपल्याला ट्रेनिंगची गरज आहे, आपल्याला प्रशिक्षणाची गरज आहे आणि प्रोडक्शन टू मार्केटिंग म्हणजे उत्पादनापासून विक्रीपर्यंत मी तुम्हाला या ठिकाणी मदत करायला तयार आहे. आता मदत कशा पद्धतीने, त्यासाठी मित्रांनो मी ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम लॉन्च केलाय. या प्रोग्राममध्ये मित्रांनो आपण थेट जॉईन होऊ शकतात. चांद्यापासून बांध्यापर्यंतचा कोणताही बेरोजगार तरुण तरुणी, दिव्यांग विकलांग व्यक्ती, वयस्कर मंडळीचा सदस्य आता जॉईन होऊ शकतो. आपल्याला जॉईन व्हायचंय मित्रांनो एकच काम करून की कॉल करायचा आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर दुपारी तीन ते आठच्या दरम्यान किंवा केव्हाही लावा, फक्त नाव सांगा, जसं लखन सरांना वेळ मिळेल तसं ते तुम्हाला रिप्लाय देतील.
नाही रिप्लाय आला तर व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट मेसेज करा की आम्हाला त्या ठिकाणी ट्रेनिंग घ्यायची आहे. तर बघा मित्रांनो, ट्रेनिंगची पद्धत आपली वेगळी आहे. लोकांसारखं दोन दिवसात शिकून मोकळं व्हायचं नाही, तर या ठिकाणी सातत्यानं तुमच्यासोबत राहायचं, फीड मॅनेजमेंट शिकवायची, तुम्हाला वॅक्सिन मॅनेजमेंट शिकवायची. म्हणजे तुम्हाला इन शॉर्ट मी सांगतो, खाद्य खर्च कमी करणे, कोंबडीवर रोग येण्या अगोदर आल्यानंतर पूर्ण माहिती प्रदान करणे, त्यानंतर आधुनिक तंत्र असणाऱ्या इन्क्युबेटरचा वापर करून तुम्हाला पूर्ण मदत व सहकार्य करणे, आणि शेवटी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा आणि अंडे व पिल्ले यांना मार्केट उपलब्ध करून देण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करणं हे ब्रीद आहे मित्रांनो Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग सेशनचं. आता बऱ्याच जणांना या सेशनमध्ये जॉईन व्हायची पद्धत सांगतो आणि काम करण्याचीही पद्धत सांगतो. तर बघा मित्रांनो, ऑनलाईन ट्रेनिंग सेशनला जर जॉईन व्हायचं असेल तर तुम्हाला चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर कॉल करायचा. लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगायचं की आम्हाला मेगा प्रोजेक्टमध्ये म्हणजे ट्रेनिंग घ्यायची सरांची. ते तुम्हाला माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ देतील. त्याच्यावरती पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवून द्यायचा आहे व्हॉट्सअपला आणि त्यानंतर तुम्हाला मेगा प्रोजेक्टमध्ये सामील करून घेतल्या जाईल. मेजा मेगा प्रोजेक्टमध्ये सामील करून घेतल्यानंतर दुपारी तीन ते आठच्या दरम्यान काही पण समस्या उद्या तुम्ही लखन सरांना विचारू शकतात. आणि दर रविवारी सात ते नऊ मित्रांनो तुमची आणि माझी भेट पक्की आहे, ज्या भेटीदरम्यान मी तुम्हाला प्रत्येक समस्येचे या ठिकाणी सोल्युशन देत राहणार, ज्यामध्ये पहिले लेक्चर असेल, मग वेदर बुलेटिन आणि सर ते शेवटी काय मित्रांनो प्रश्न आणि उत्तर, म्हणजे एकही प्रश्न त्या ठिकाणी शिल्लक राहणार नाही. तर या माध्यमातून ही पूर्ण संकल्पना आहे मित्रांनो की मी तुम्हाला अर्धवट ज्ञान देणार नाही, अर्ध्यात कुठं सोडणार नाही, टॉप टू बॉटम तुम्हाला सगळ्या पद्धतीनं सहकार्य या ठिकाणी करणार आहे. आता तुम्हाला जॉईन व्हायचं असेल तर तुम्ही चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर कॉल करू शकतात. या रविवारी मी वाट पाहतोय तुमच्या सर्वांची. काय तुमच्या उदय सरला तुम्ही बोलणार आहात, जर होय तर तात्काळ संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. तर बघा मित्रांनो, आता आपण मार्केटिंगमध्ये कसं काम करणार समजावून सांगतो. पहिली गोष्ट, आपण मार्केटिंगसाठी उपाययोजना काय केली की छत्तीस जिल्ह्यांचे छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहे. यानुसार आपलं नेटवर्क एवढं मजबूत झालं, एवढं स्ट्रॉंग झालं की आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपला आधार तयार झालाय. आज प्रत्येक जिल्ह्यातील तालुक्यात, त्या ठिकाणी खेड्यात, वाडी वस्तीवर आपला व्ह्युअर्स पसरलेला आहे. म्हणजे आपल्याकडे खूप मोठा डाटा उपलब्ध झाला आहे की उत्पादन कुठं व्हायला आणि विक्री कुठं होण्याची शक्यता आहे. यामुळे पहिली गोष्ट की ज्यांना मार्केटिंग करायची त्यांनी एक काम करायचं की आपली मार्केटिंग स्वतः करण्यासाठीचं पहिलं पाऊल म्हणजे आपण जे छत्तीस जिल्ह्यांचे छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत तर पहिले आपल्या स्वतःच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील होणं. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट की जो मेगा प्रोजेक्टमध्ये म्हणजे आपल्या ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन होईल त्याला हक्काचं मार्केट मिळवून देण्याचा प्रयत्न तर राहील. कारण काय की आता तुम्हाला सांगतो की आपण गुलबर्ग्याला सतरा डिसेंबरला या ठिकाणी भारतवर्षातील सर्वात मोठं गाव गावरान कोंबडीचं अंडे विक्री केंद्र आणि गावरान कोंबडी व कोंबडे चिकन शॉप त्या ठिकाणी ओपन केले.
ज्यामुळे मार्केटिंगची पहिली समस्या तुमची संपली. म्हणजे तुम्हाला पहिले काय करावं लागेल, स्वतःच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये इथं सामील व्हावं लागेल. स्वतःच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील होण्यासाठी चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टच्या व्हॉट्सअप नंबरवर एकच काम करा, तुम्ही नाव पत्ता टाईप करून पाठवा, तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तात्काळ सामील करून घेतल्या जाईल. त्यानंतर मित्रांनो दुसरी महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या, चला आपण त्या ठिकाणी जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तर सामील झालो. आता जे मेगा प्रोजेक्टमध्ये सामील आहेत त्यांना काही टेन्शन घ्यायचीच गरज नाही, कारण त्यांच्या मालाला मार्केट उपलब्ध करून देणं हे आमचं काम आहे, आमची रिस्पॉन्सिबिलिटी आहे. मग दुसरं काम करायचं की तात्काळ तुम्ही मेगा प्रोजेक्टमध्ये जॉईनिंग करून घ्या, ट्रेनिंग सेशनमध्ये जॉईनिंग करून घ्या, कारण पर्सनली माझ्यासोबत तुमची ओळख होईल आणि पर्सनली तुमचा फार्म मोठा करता येईल आणि पर्सनली तुमच्या असणाऱ्या ज्या फार्मला आपण विक्रीसाठी त्या ठिकाणी उपलब्ध करू शकतो. आणि जे मेगा प्रोजेक्टमध्ये जॉईन होतील त्यांना एक त्या ठिकाणी अपॉर्च्युनिटी असणार आहे, ते माझ्यासोबत तर बोलू शकतात पण त्यांच्या फार्मवर माझा फोटोसुद्धा तुम्हाला वापरायला दिला जाणार आहे. म्हणजे काय होईल की तुम्हाला माझा फेस वापरून मार्केटिंगमध्ये लीड घेता येईल. आणि फक्त हे कोणासाठी की जे आपल्या ट्रेनिंग सेशनमध्ये जॉईन असतील, म्हणजे अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती जे आपल्यासोबत जॉईन आहेत ना त्या सर्वांना या ठिकाणी सपोर्ट केल्या जाणार आहे. कारण सर्वांना सपोर्ट करणं माझं ब्रीद आहे, पण आता प्रत्येकावरती लक्ष देणं कठीण जातंय आणि त्यामुळं आपण याच्यासाठी ट्रेनिंग सेशनची उपाययोजना केली आहे. मग तुम्हाला मार्केटिंगची सर्व चिंता दूर करायची असेल तर एकच काम करा, तुम्ही ट्रेनिंग सेशनला पहिले या ठिकाणी जॉईन होऊन जा. आता ट्रेनिंग सेशनला जॉईन कसं व्हायचं तर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर कॉल करायचा, ट्रेनिंग सेशनला जॉईन होण्यासाठी लखन सरला बोलायचं आणि मग ते फोनपे गुगल पे नंबर देतील ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चार साठ, याच्यावरती आपण आपला पूर्ण नाव पत्ता पिनकोड वगैरे पाठवून द्यायचा आणि जॉईन होऊन जायचं. तर बघा मित्रांनो, या पद्धतीनं पहिले तुमचं व्हॉट्सअप ग्रुपमध्ये त्या त्या ठिकाणी जे आहे ते रजिस्ट्रेशन होऊन जाईल आणि व्हॉट्सअप ग्रुपच्याद्वारे जिल्ह्या जिल्ह्यामध्ये आपली मार्केटिंग होणं या ठिकाणी सोपं जाईल. त्यानंतर दुसरं काय होईल मित्रांनो की आपण काय करणार, Risingstar parbhani अंतर्गत म्हणजे आपलं जे यूट्यूब चॅनल ज्याच्यावर सध्या तुम्ही व्हिडिओ पाहतात याच्या माध्यमातून सुद्धा जे टॉपचे फार्म तयार होतील त्यांची मार्केटिंग मी स्वतः फ्रीमध्ये करणार. म्हणजे हाही तुमच्यासाठी महत्त्वाचा भाग आहे की तुमची मार्केटिंग मी स्वतः फ्रीमध्ये करणार आणि तुमची मार्केटिंग जर मी फ्रीमध्ये करत असेल तर मला सांगा तुम्ही गावागावापर्यंत पोहोचणार, मला सांगा तुम्ही वाडी वस्तीवरपर्यंत पोहोचणार आणि यामुळं मित्रांनो इथून पुढे मार्केटिंगची चिंता आपल्यासमोर अजिबात राहणार नाही. त्यानंतर मित्रांनो हे तर झालं त्या ठिकाणी मोठं काम. त्यानंतरचं एक मोठं काम काय राहील की इथून पुढे प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपलं अंडे संकलन केंद्र तयार होईल. म्हणजे अंडे खरेदी, जसे दूध डेऱ्या कसं दूध संकलित करतात तसं आपण प्रत्येक वाडी वस्तीवरचा माल तालुक्यावर, तालुक्याचा माल जिल्हा लेवलवर आणणार. याला आपण नाव देणार Risingstar parbhani अंडे संकलन केंद्र.
त्यानंतर दुसरं काम राहील की आपण त्याच धर्तीवरती अंडे जसे संकलित करणार तसं कोंबडी आणि कोंबडे म्हणजे गावठी कोंबडी कोंबडे संकलन केंद्र तयार करणार आणि त्याच जिल्ह्यामध्ये अंडे विक्रीचं केंद्र Risingstar parbhani मार्फत उभारणार. त्याच जिल्ह्यामध्ये Risingstar parbhani मार्फत चिकन शॉप उभारल्या जाणार. म्हणजे तुमच्या मालाला तुमच्या जिल्ह्यात मार्केट उपलब्ध करून दिली जाणार. यामुळं आपला वाहतुकीचा खर्च त्या ठिकाणी कमी होणार आणि यामुळं मित्रांनो आपली मार्केटिंगची सुद्धा या ठिकाणी शंभर टक्के समस्या जी आहे ती दूर होणार. यामुळं काय होईल मित्रांनो, एकतर बेरोजगार तरुणांना रोजगार मिळेल, तुम्हाला अंडे विक्रीसाठी हक्काचं मार्केट मिळेल, तुम्हाला कोंबडी आणि कोंबडे विक्रीसाठी हक्काचं मार्केट मिळेल आणि त्याच सोबत मित्रांनो आपले जे कस्टमर आहेत ना की ज्यांना गावठी कोंबडीचं अंड मिळत नाही, गावठी कोंबडी कोंबडा मिळत नाही, त्यांना सुद्धा त्या ठिकाणी माल मिळेल आणि या ठिकाणी मित्रांनो सर्वांचं भलं होऊन जाईल. याच्या नंतरची स्टेप असणार की आपण एक ॲप लॉन्च करणार. ही ॲप पहिले महाराष्ट्रात लॉन्च होईल, त्यानंतर पूर्ण भारतामध्ये हिंदी व्हर्जनमध्ये लॉन्च होईल. या असणाऱ्या ॲपमध्ये मी तुमच्या सर्वांचा कॉन्टॅक्ट नंबर रजिस्टर करणार, ज्यामुळे जिथून ऑर्डर आली तिथं सर्वात जवळचा फार्म असेल त्याला आपोआप मेसेज जाईल की इथं पन्नास अंडे पाहिजे, इथं पन्नास कोंबडी कोंबडे पाहिजे. ज्यामुळे आधुनिक तंत्राच्या या आधारामुळे आपली मार्केटिंगची समस्या दूर होणार आणि हे असणारं अभूतपूर्व काम माझ्या मार्फत करण्याचं देवानच योजिलं आहे असं मला वाटतंय. म्हणून मी तुम्हाला नेहमी म्हणतो की या गावठी कोंबडीसाठी आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी झगडत राहणार मित्रांनो, आणि तुम्हाला व्यापाराच्या तावडीत सापडू देणार नाही. बऱ्याच गोष्टी आहेत मित्रांनो सांगण्यासारख्या, पण आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणं शक्य नाही, कारण व्हिडिओची जी साईज आहे ती खूप मोठी व्हायली. म्हणून मी काय करतो, तुम्हाला आता मेगा प्रोजेक्टचा जो आपला ट्रेनिंग ग्रुप आहे त्याच्यामध्ये जॉईन करण्यासाठी आमंत्रित करतो की बाबांनो या माझ्यासोबत जोडले जा, तुम्हाला बारकावे शिकवतो आणि उत्पादनापासून विक्रीपर्यंत पूर्ण मदत करतो. जर तुम्हाला माझ्यासोबत काम करायचे, माझं मार्गदर्शन पाहिजे तर एकच काम करा, तुम्ही आत्ताच्या आत्ता चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर कॉल करा किंवा व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर त्या ठिकाणी मेसेज करा की आम्हाला ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हायचे. मग तुम्हाला ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ हा तुम्हाला फोनपे गुगल पे नंबर दिला जाईल, त्यावरती पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा आणि तात्काळ मित्रांनो या ठिकाणी तुम्ही आमच्या ट्रेनिंग सो सेशनसोबत जॉईन होऊन उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन मिळवून लाखोंचा निव्वळ जरूर कमावून घ्या.
जर तुम्हाला उत्पादनापासून विक्रीपर्यंत मदत पाहिजे, माझ्यासोबत बोलायचं आहे, माझ्यासोबत काम करायचं, या रविवारी मी वाट पाहतोय. तुम्ही अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती माझ्यासोबत जोडले जाऊ शकता. त्यासाठी तात्काळ संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. तर मित्रांनो, हा होता आजचा व्हिडिओ की आता आम्ही करणार तुमच्या कोंबड्यांची मार्केटिंग. कसं वाटलं? चिंता दूर झाली वाटलं? आता उत्पादन करण्यासाठी तुम्ही झाले मोकळे. अधिक माहितीसाठी संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. त्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला या ठिकाणी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपलंच मानणार. आपण देखील मला आपल्या आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्यवाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.